नमस्कार रस रसिक मित्रमैत्रिणींनो, मी संदीप जोशी आपणा सर्वांचे stotra mantraadhyay या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. गेले चार वर्ष म्हणजे या मे महिन्यामध्ये अगदी तारखेच्या भाषेत बोलायचं झालं तर एकवीस मे दोन हजार वीस या तारखेला आम्ही हे यूट्यूब चॅनल चालू केलं. म्हणजे या दोन हजार चोवीस साली हे यूट्यूब चॅनल चालू होऊन चार वर्ष पूर्ण होते. या चार वर्षामध्ये आमच्या यूट्यूब चॅनलने खूप मोठा पल्ला गाठला असं आम्हाला वाटतं आणि आपलाही सर्वांचा प्रतिसाद बघता तो निश्चितच आम्ही गाठलेला आहे हे मला आणि माझ्या पत्नीला म्हणजे सौ मिनाली जोशी आम्हाला दोघांनाही वाटते. अनेकांचे आशीर्वाद, अनेकांचे चांगले चांगले प्रतिसाद या निमित्ताने आम्हाला या ठिकाणी गेले. अनेकांनी आम्हाला वेगवेगळ्या सूचना केल्या, अनेकांनी आम्हाला सल्ले दिले, अनेकांनी आम्हाला यामध्ये काही बदल करता येतील का म्हणून सुचवले. अशाच काही बदलांची नोंद घेऊन आम्ही एक नवीन मालिका आपणासमोर सादर करत आहोत. या नवीन मालिकेला मंत्रमालिका आम्ही नाव देण्याचा प्रयत्न करतोय. या मंत्रमालिकेत काय असेल याची थोडीशी आपणास कल्प कल्पना देण्यासाठी आजचा हा video मी आपणासमोर सादर करतो. थोडी प्रस्तावना म्हणा किंवा थोडं माहिती म्हणा ही या मंत्रमालिकेची आपणास देत आहे. ही मंत्रमालिका म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनात जे मंत्र आपल्या ऋषीमुनींनी, पूर्वजांनी, संतांनी सांगून ठेवले ते मंत्र आपण पाठांतर करण्यासाठी ही मंत्रमालिका आम्ही सुरुवात करत आहोत. आता काही मंत्र म्हणजे उदाहरणासाठी सांगायचे झाले तर सकाळी उठल्यानंतर जमिनीला पाय लावण्यापूर्वी म्हणायचा मंत्र, किंवा दात घासण्यापूर्वी म्हणायचा मंत्र, किंवा आंघोळ करताना म्हण म्हणायचा मंत्र, भोजन समयी म्हणायचा मंत्र, संध्याकाळच्या वेळेस आपल्या पूर्वांपार म्हणजे महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये आपल्या संध्याकाळी तिन्ही सांजेला देवासमोर धूप लावून, दीप लावून देवासमोर शुभंकरोती म्हटली जात होती. त्या शुभंकरोतीची प्रार्थना, दिव्याला म्हणायचा मंत्र, असे निरनिराळ्या प्रकारचे मंत्र आम्ही आपणासमोर घेऊन येतो.
आजकालचं जीवन तणावाचं आहे आपल्या सर्वांचं. प्रत्येकाच्या मागं काही ना काही ताण आहे. त्या ताणापासून मुक्ती देणारे काही मंत्र आहेत. ते मंत्रसुद्धा आम्ही आपणासमोर सादर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या ताणातूनच, अचानक येणाऱ्या ताणातून किंवा शारीरिक व्याधी यातून अनेकांना आजकाल निद्रानाशासारखा रोग जडला आहे. त्यासाठी सुद्धा आपल्या ऋषीमुनींनी, संतांनी, पूर्वजांनी निरनिराळे मंत्र सांगितले आहेत. ते मंत्र आपण या निमित्ताने म्हणजे अगदी रात्री झोपण्यापूर्वी म्हणायचे मंत्र कोणते हे आपण या मंत्रमालिकेच्या माध्यमातून सादर करणार आहोत. हे मंत्र कमीत कमी याची वेळ आम्ही पाच मिनिटाची गृहीत धरलेली आहे. या मंत्रमालिकेत आपणास इतर कोणतीही माहिती किंवा त्याबद्दल कोणतीही माहिती किंवा त्याबद्दलची आण-, आणखी जाणून घेण्याची माहिती जर आपणास हवी असेल ती सांगण्याचा प्रयत्न आम्ही अजिबात करणार नाही. त्या मंत्रमालिकेत त्या मंत्राचा फक्त उच्चार कसा करायचा हे आम्ही आपणा सर्वांसमोर सादर करणार आहोत. ही मंत्रमालिका आपणा सर्वांच्या समोर सादर करताना आम्हाला दोघांनाही म्हणजे मला आणि सौ मिनाली जोशी यांना दोघांनाही खूप आनंद होणार आहे. यापूर्वी अशा पद्धतीचे video आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत. म्हणजे प्रातःकाळी उठल्यानंतर म्हणायचे मंत्र, भोजनाच्या वेळी म्हणायचे मंत्र, स्नानाच्या वेळेस म्हणायचे मंत्र, रात्री झोपताना म्हणायचे मंत्र, संध्याकाळचे मंत्र, हे सर्व मंत्रांचे video आपल्याकडे या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत. ज्यांना आवश्यक असतील त्यांनी अवश्य आपल्या व्हिडिओमध्ये जाऊन यूट्यूब चॅनलच्या stotra mantra Adhyay या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओजमध्ये जाऊन हे video अवश्य बघा. या ठिकाणी हे मंत्रही तुम्हाला सापडतील. पण आता आपण या मंत्रमालिकेच्या माध्यमातून एक एक मंत्र पूर्णतः आपण सर्वांसाठी म्हणून पुन्हा एकदा नव्याने सादर करत आहोत. यामध्ये आम्हाला अपेक्षित असणारी गोष्ट अशी आहे की तो मंत्र आपण सर्वांनी, तो video आपण सर्वांनी घरातल्या सदस्यांबरोबर बसून ऐकावा किंवा आपल्या घरात जर स्मार्ट टीव्हीची सोय उपलब्ध असेल, आजकाल बऱ्याच सर्वात सर्वच जणांकडं स्मार्ट टीव्ही आहे. या स्मार्ट टीव्हीच्या माध्यमातून सर्व घरच्यांना ऐकवल्यास सर्व घरच्यांच्या पण कडून, घरातील सदस्यांकडून हे मंत्र पाठ केले जाते व भारतीय संस्कृतीचा जो समृद्ध वारसा आहे तो नक्कीच पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी आपणही आम्हाला मदत करू शकता.
ही मंत्रमालिका सादर करून आम्ही भारतीय संस्कृतीचे काम पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यात आपणा सर्वांची आम्हाला मदतीची अपेक्षा आहे. धन्यवाद.